Hi, hello, welcome back to Mahimohan vlogs. तर
तुम्ही पण हा व्लॉग बघण्यासाठी एक्सायटेड आहात का? तर आम्ही कुठे चाललो आहे? आज आहे 15 ऑगस्ट आणि सुट्टी असल्यामुळे बाळाच्या बाबांनी प्लॅन केला की आपण एकविरा आईच्या दर्शनाला जाऊ. आणि तर कसा आमचा पूर्ण व्लॉग होतो ते बघा आणि कमेंटमध्ये नक्की आम्हाला कळवा अजून काय काय तुम्हाला बघायला आवडेल ते. तर आता आम्ही गाडीमध्ये आहोत. 11 वाजता आम्ही निघालो घरातून. सगळं रेडी वगैरे होऊन, नाश्ता वगैरे फुल करून आम्ही निघालो. तर बाळ झोपला, कारण का त्याच्या झोपेची वेळ होती. आणि एकविरा आईचे देऊळ हे महाराष्ट्रातील लोणावळ्याजवळ karla लेण्या आहेत तिथे आहे. खूप लोकांची कुलदैवता एकविरा आई आहे. मंदिर डोंगरावर आहे. मंदिरात पोहोचण्यासाठी अंदाजे 500 पायऱ्या आहेत. एकविरा देवीचे दर्शन घेताना तिच्या डावीकडे जोगेश्वरी देवी आहे. नवसाला पावणारी अशी आई म्हणजे एकविरा आई. आणि तिचे खूप लोक श्रद्धेने पूजा करतात. नवरात्रात खूप लोक इथे येत असतात. पुण्यापासून आम्हाला 100 किलोमीटर अंतर गाठावं लागलं असेल अंदाजे. तर मुंबई पुणे महामार्गावरून जात असताना karla फाट्यावरून 3 किलोमीटर आत karla गड आहे. फाट्यामधून आत जाताना भव्य प्रवेशद्वार आहे. डोंगराच्या पायथ्याशी karla गाव आहे आणि गडाच्याच पायथ्याशी उजव्या हाताला देवीचे मंदिर आहे. डोंगर परिसरात झाडी खूप आहे. ट्रस्टने रस्तासुद्धा बांधला आहे वर जाण्यासाठी डोंगरावर आणि तो रस्ता मध्यापर्यंत पोचतो डोंगराच्या, तिथून सहज जाता येतं. पण ॲक्च्युली आज खूप गर्दी असल्यामुळे आम्हाला पायथ्याशीच गावामध्ये गाडी ठेवावी लागली आतमध्ये आणि आम्हाला पूर्ण पायऱ्या चालत जाव्या लागला. तर हे एंट्रन्सला आहे आणि 5 पायरी मंदिरसुद्धा इथे आहे, जे 5 पायऱ्या चढल्यानंतर आपण देवीचं दर्शन घेऊ शकतो. तर इथे पादुका आहेत आई देवीच्या आणि तिथून मग वर गेल्यानंतर असं बघू शकता खूप लोक दर्शन घेऊन येत आहेत आणि आम्ही जात आहोत. तर आज ऊन होतं आणि बाळाला गायी दिसल्या, त्यामुळे तो ओरडायला लागला. मग बाळाने त्याला हात लावला आणि बाळाचे बाबा पण त्याला ओळख करून दिले आणि तिथून मग आम्ही वर निघालो. तर अक्षरशः सगळ्यांना घाम फुटला होता आणि खूप लोक पायऱ्या चढून चढून थोडं बसत होते. पण मी ठरवलं होतं की बसायचं नाही, कारण का बाळाचे बाबा बाळाला घेतले होते, त्यामुळं मला थोडंफार इझी झालं जाण्यासाठी. तर पायऱ्या चढताना खूप म्हणजे खूप असं टाचा दुखायला लागल्या होत्या, तरीसुद्धा आम्ही दर्शन घेण्यासाठी वरती गेलो आणि हे आता आम्ही आईच्या अगदी जवळ पोचलो आहे. हे गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे आणि निसर्गरम्य वातावरण आहे. तर ह्या लेण्या आहेत, लेण्या पण तुम्हाला मी पुढे दाखवणार आहेच. पण आता आपण आईचं दर्शन घेऊया. आणि आईचं दर्शन घेताना तिथे फोटोशूट किंवा काही फोटो वगैरे काढण्याचा अलाउड नाही आहे आतमध्ये, त्यामुळे आम्ही आत काढलो नाही. आणि आता मंदिर डोंगरात असल्यामुळे प्रदक्षिणा घालता येत नाही. एक तांदळा दगड असतं, त्यापासून आईची स्वयंभू मूर्ती आहे. तर एक गोष्ट पण अशी आहे की पांडव वनवासाला जात असताना वनात karla परिसरात पोहोचले. त्यांना देवीने दर्शन दिले, मंदिर बांधण्यास सांगितले, पण अट घातली की एका रात्रीत मंदिर बांधून व्हायला हवे. त्यांनी ते काम पूर्ण केले. देवी प्रसन्न झाली आणि तिने पांडवांना असा वर दिला की अज्ञातवासात पांडवांना कोणीही ओळखू शकणार नाही. परशुरामांची आई रेणुका देवी, त्यांचा हा वीरपुत्र परशुराम, त्यामुळे पण एकविरा आईला एकविरा हे नाव पडलं असेही ऐकिवात आहे. तर आता आम्ही देवीचं दर्शन घेतलं आणि karla लेणी बघण्यासाठी आम्ही तिकीटं काढली. प्रत्येकी 25 रुपये तिकीट आहे, तर खूप रिझनेबल आहे. आणि तुम्ही तेवढ्या लांब गेला असाल तर नक्की तिकडे karla लेणी ही बघून या. आणि प्राचीन काळापासून असलेली लेणी ही बघितलं की खूप म्हणजे अजब वाटतं की त्या काळात टेक्नॉलॉजी एवढी नसली तरी लोकं वैज्ञानिकदृष्ट्या खूप पुढारलेली होती. karla लेणी ही गौतम बुद्धांना संबोधित करतात असे दिसून येते. प्रवेश करताना सिंहाचा एक विशाल स्तंभ आहे. हे भव्य असं सभागृह किंवा प्रार्थनास्थळ असावे असे मला वाटते. छतामध्ये लाकडांमध्ये कोरीव काम केलेले आहे. डाव्या आणि उजव्या बाजूला कोरलेले खांब आहेत. काहीतरी लिहिले आहे असे दिसून आले. खांबावर पुरुष, स्त्री, हत्ती, घोडे यांचे शिल्प आहेत. वरून वर येताना किंवा खाली जाताना तुम्हाला खाण्यासाठी भरपूर काही मिळतं. तर वेपर्स वगैरे तर असतातच काही ना काहीतरी स्नॅक्स वगैरे, पण त्यापेक्षा पण पौष्टिक असं म्हटलं तरी उकडलेल्या भाजलेल्या शेंगा, काकडी, भाजलेली कणस हे सगळं काही मिळतं. पण आम्ही जाताना खाल्लो नाही. देवीचं दर्शन घेतल्यानंतर मग येताना पोटभर जेवण जेवलं. तिथं डोंगराच्या मध्यभागातच हॉटेल्स आहेत, तर तिथे आम्ही व्हेज बिर्याणी खाल्ली आणि नंतर मग ताक आणि शेंगा वगैरे खाल्ल्या आणि आम्ही तिथून निघालो. तर आमचा हा 15 ऑगस्ट खूप छान गेला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप दिवस लागले, कारण का बाळ मला काहीही करू देत नाही लहान असल्यामुळं. तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला.